श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनातील तीन सत्य, अद्भुत आणि भक्तांशी संबंधित सुंदर घडलेल्या घटना. गरीब ब्राह्मणाचा जीव वाचवणारे स्वामी. अक्कलकोटमध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी खायला अन्न नव्हतं आणि मुलाबाळांचं पोट भरणंही कठीण झालं होतं. तो ब्राह्मण रोज मंदिरात भजन करत असे. एक दिवस त्याला थोडं अन्न मिळालं, पण त्याच्या डोळ्यांसमोरच त्याचं मुलं भुकेने विव्हळत होती. तो ब्राह्मण रडतरडत स्वामी समर्थांच्या चरणी गेला आणि म्हणाला, महाराज, माझं काहीतरी करा. पोट भरायचंही दुर्लभ झालंय. स्वामी काहीच न बोलता डोळे बंद करून बसले. काही वेळातच एक श्रीमंत व्यापारी तिथे आला आणि स्वामींच्या चरणी मोठी दक्षिणा ठेवली. स्वामी हसले आणि ती संपूर्ण दक्षिणा त्या ब्राह्मणाला देऊन म्हणाले, जा, ही तुझ्या भविष्यासाठी आहे. आजपासून कोणतीच चिंता तुला लागणार नाही. त्या व्यापारानेही पुढे तो ब्राह्मण आपली जमीनदारकी सांभाळेल असं सांगितलं. ही घटना त्या ब्राह्मणाच्या घरात आजही सांगितली जाते. त्यांच्या वंशजांनी त्या दिवसाला जीवन पुनर्जन्म असं नाव दिलं आहे. वाघ समोर आला तरी स्वामी डगमगले नाही. स्वामी समर्थ अक्कलकोटच्या जंगलातील झाडाखाली ध्यान करत होते. एक दिवस जंगलातून एक भयंकर वाघ तिथे आला. आसपासचे लोक भयभीत झाले. काहींनी पळ काढला तर काहींनी स्वामींना धोक्याची सूचना द्यायचा प्रयत्न केला. पण स्वामी शांत बसले होते. वाघ थेट स्वामींच्या समोर आला. त्याने गुरगुराट केला, पण स्वामींनी त्याच्याकडे फक्त एक कटाक्ष टाकला आणि म्हणाले, शांत हो, तू माझा सेवक आहेस. तेवढ्यात वाघाने मान झुकवली, स्वामींच्या पायावर डोके ठेवले आणि शांततेने परत निघून गेला. ही घटना स्वामी समर्थांच्या प्रकृती आणि प्राणी सृष्टीवर असलेल्या सामर्थ्याची साक्ष देणारी आहे. आजही ही जागा अक्कलकोटमध्ये वाघ दर्शन स्थळ म्हणून ओळखली जाते. भक्ताचा मुलगा मरणपंथाला स्वामींचा अमृत स्पर्श घटना. एक भक्त आपल्या मृत मुलाला घेऊन स्वामी समर्थांच्या चरणी आला. डॉक्टरांनी सांगितलं होतं, आता फार वेळ नाही. आई बेशुद्ध झाली होती. वडील रडत रडत म्हणाले, महाराज, तुम्हीच आता आमचा आधार आहात. स्वामी काही न बोलता उठले. त्यांनी एका पात्रात पाणी घेतलं, मंत्रोच्चार केला आणि त्या मुलाच्या तोंडात एक थेंब सोडलं. पाच मिनिटात चमत्कार झाला. मुलाने डोळे उघडले, हळूहळू हालचाल केली आणि हसला. आई पित्याच्या डोळ्यात अश्रू होते.
स्वामी म्हणाले, अजून तुमचं कर्म बाकी आहे, तो जगेल. विश्वास ठेवा. आजही तो मुलगा आपल्या नातवंडांना ही गोष्ट सांगतो, माझा जन्म दोन वेळा झाला, एक आईच्या पोटी, दुसरा स्वामींच्या कृपेने. निष्कर्ष: स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनातील अशा अनेक सत्य घटनांनी आजही लाखो भक्तांना श्रद्धेचा, प्रेमाचा आणि आधाराचा मार्ग दाखवला आहे. त्यांचे प्रत्येक वाक्य, प्रत्येक कृती ही केवळ भक्तासाठी नव्हे, तर सर्व जगासाठी ऊर्जा आहे.